नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील Jijau Vidhyalaya या सेमी माध्यमाच्या शाळेमध्ये चार फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन कला महोत्सव दोन हजार चोवीस उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केज विधानसभा क- मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसील कार्यालयाच्या नायब तहसीलदार स्मिता भायती, अंबाजोगाई वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकजी कवडे, शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार, शांतिदूत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अंकुशराव लोंढाळ, हरिभक्तपरायण रामकिशन महाराज जाधव व संस्थेचे संस्थापक सचिव ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनी सविस्तर माहिती दिली.
यामध्ये मुलांची संपूर्ण जी बौद्धिक क्षमता आहे, हे संपूर्ण कोरी पाटी आहे. याच्यावर आपण जे काही रेखाटणार आहोत त्याच पद्धतीनं तशाच पद्धतीनं त्याच्या भविष्यामध्ये ते उमलणार आहे. त्याच्यामुळे या कोऱ्या पाटीवरती आपण जे संस्कार आज त्या ठिकाणी देणार आहेत ते संस्कार कायम त्या लेकराचं भविष्य घडवण्यासाठी काम करणार आहेत. त्याच्यामुळं माझा प्रामाणिक हेतू आमच्या शिक्षकांची टीम असेल या सगळ्यांना घेत असताना तोच असतो की शिक्षण सगळ्याच शाळा देतात. मग या संपूर्ण गोष्टी घेत असताना शिक्षणाबरोबर संस्कार आम्हाला द्यायचे आहेत, तर हे संस्कार देत असताना या लेकरांना आपला इतिहास माहिती असणं आवश्यक आहे. कारण जी माणसं इतिहास जाणतात, ज्यांना इतिहास माहिती असतो, तेच माणसं पुढे इतिहास घडवत असतात. हा एक फार मोठा इतिहास आहे. त्याच्यामुळे या लेकरांना जर आम्हाला घडवायचं असेल तर त्यांना आमच्या संस्कृती असतील, महापुरुषांचा इतिहास असेल, महापुरुषांनी केलेलं काम असेल, क्रांतिकारकांनी केलेलं काम असेल, ह्या संपूर्ण गोष्टी ज्ञात झाल्या पाहिजेत. याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम शाळेमध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो.
कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून झाली. स्नेहसंमेलनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. तसेच माता पालकांसाठी हळदी कुंकू समारंभात घेण्यात आलेल्या स्पर्धांचेही बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी शाळेच्या कार्याचे कौतुक करत पालकांनी विद्यार्थी घडवण्यासाठी कसे काम केले पाहिजे या संदर्भात पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित असलेल्या तहसील कार्यालयाच्या नायब तहसीलदार स्मिता भायती यांनीही शुभेच्छा दिल्या.
आजकाल आप-, म्हणजे मी पण पालक आहे, माझी मुलगी लहान आहे, पण मला जास्त काही अनुभव नाहीये. पण आपल्या पालकांची अशी इच्छा झाली आहे की माझ्या मैत्रिणीची मुलगी डान्स क्लासला जाते तर तिनेही डान्स क्लास शिकावं, नंतर ती कुठल्या तरी खेळात जातीये तर तिने पण खेळात व्हावं. पण मला वाटतं तुमची मुलं कोणत्या ह्याच्यात योग्य आहेत ते बघा, म्हणजे त्यांना कशाची आवड आहे ते शिकवा, खूप शिकवा, मुलींनाही शिकवा. आणि मला वाटतं हे व्यासपीठ आहे, स्नेहसंमेलन आहे, ते हक्काचं व्यासपीठ असतं आपल्या मुलांच्या कलागुण जोपासण्यासाठी. त्याच्यामुळे मुलांना प्रत्येक स्पर्धेत भाग घ्यायला लावा आणि बक्षीस मिळालं म्हणून, म्हणजे बक्षीस नाही मिळालं म्हणून नाराज होऊ नका. त्याला एवढं सांगा की तुझ्या मित्राला मिळाला ना तसंच तू पुढच्या वेळेस मिळवायचं, म्हणजे स्पर्धक तयार करायचा आणि खेळ खेळाडू वृत्ती त्याच्यात निर्माण करायची.
विशेष म्हणजे या शाळेत वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच मुलांना शिक्षणाबरोबर त्यांच्या कलागुणांनाही वाव दिला जातोय. तसेच यावेळी उपस्थित असलेले शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अंबाजोगाई ही मराठवाड्याचं पुणे म्हणून ओळखलं जाणार आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आम्ही सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. छोट्या मोठ्या वेगवेगळ्या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये आम्ही सुद्धा सहभागी असतो. अंबाजोगाईमध्ये प्रचंड मोठमोठे बॅनर असलेल्या शाळा आहेत, ज्या शाळेमध्ये ए पासून ते झेड पर्यंत सर्व सुविधा, अत्याधुनिकीकरण असलेल्या सुविधा उपलब्ध आहेत. परंतु आम्ही सुद्धा शैक्षणिक कार्यामध्ये कार्य करीत असताना आमचं सुद्धा एक निरीक्षण आहे की तुमची ही जी जिजाऊ विद्यालय आहे ती अतिशय उपक्रमशील शाळा आहे. जून पासून ते एप्रिल पर्यंतचे जे जे कार्यक्रम होतात ते कार्यक्रम आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोंढा सर आम्ही ते पाहत असतो.
या कला महोत्सव स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी भक्तिगीत, कोळीगीत, बालगीत, लावणी, देशभक्तीपर गीत, स्त्री भ्रूण हत्या एकांकिका, सोशल मीडियाचा दुष्परिणाम एकांकिका असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यावेळी पालकांनी व नागरिकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर उपस्थित असलेले ॲडव्होकेट अशोकजी कवडे यांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
पूर्वीचा जर कन्सेप्ट पाहिली स्नेहसंमेलनाची तर कदाचित त्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला त्या पाल त्या विद्यार्थ्याचे माता आणि पिता क्वचित बघायला मिळायचे. पूर्वीची आमच्या काळातली कन्सेप्ट म्हणजे आम्हाला जोपर्यंत आम्ही कॉलेजला येत नाहीत तोपर्यंत वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे गॅदरिंग म्हणजे काय हे आम्हाला काही माहीत नव्हतं. परंतु आज आपण दोन हजार चोवीस मध्ये आहोत. दोन हजार चोवीस मधली जर गॅदरिंग पाहिली, वार्षिक स्नेहसंमेलन पाहिलं, हे व्यासपीठ म्हणजे आपल्यातल्या सुप्त गुणांना वाव मिळवून देणार. याच व्यासपीठावरून उद्याचे रंगकर्मी बनणार, उद्याचे वक्ते बनणार, उद्याचे नाटककार बनणार, उद्याचे कवी बनणार, उद्याचे पोवाडा गाणारे गायक बनणार.
हे व्यासपीठ म्हणजे सर्वांना एक सांस्कृतिक कार्यक्रम, आपल्यातले जे काही कलागुण आहेत ते प्रदर्शित करण्याचं एक व्यासपीठ असतं आणि ते वर्षाच्या शेवटी एका दिवशी मिळतं आणि याच्यासाठी वर्षभर करणारे आपण विद्यार्थी, त्यासाठी सर्वांसाठी मी शुभेच्छा देतो.
यावेळी अध्यक्षीय भाषणात माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी जिजाऊ विद्यालयाचे कार्य हे कौतुकास्पद असून ही शाळा विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच संस्कारही देण्याचं काम करत आहे. त्यामुळे हे विद्यार्थी भविष्यात चांगले नागरिक होऊन वेगवेगळ्या क्षेत्रात अधिकारी होतील, अशा शब्दात विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आज स्पर्धेचं युग आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटतंय की आपला मुलगा या स्पर्धेच्या युगामध्ये टिकला पाहिजे. शेतामध्ये काम करणारे जरी कुटुंब असतील तर त्या कुटुंबाला वाटतं की माझा मुलगा चांगल्या इंग्रजी शाळेमध्ये शिकला पाहिजे, तो उच्च शिक्षित झाला पाहिजे, ते डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे, अशा अपेक्षा प्रत्येक आई वडिलाच्या त्या ठिकाणी असतात. परंतु या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपण खऱ्या अर्थानं पाहिलं तर या समाजाला चांगल्या नागरिकांची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. त्यामुळं समाज चांगला निर्माण करायचा असेल तर त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजे आणि ते संस्कार करण्याचं काम या जिजाऊ विद्यालयाच्या माध्यमातून सातत्यानं केलं जातं. हे खरोखरच अंबेजोगाईकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे.
याप्रसंगी विद्यार्थ्यांचे कलाविष्कार पाहण्यासाठी पालक व परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मोहिनी जाधव यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती मयुरी केंद्रे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनीषा शिंदे, रंजना माळी, सारिका चौधरी, अनुराधा काळे, अनुराधा पांचाळ या सर्वांनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.